हातकणंगले पोलिसांनी मध्यरात्री मोठी कारवाई करत तब्बल 31,45,000 रुपयांचा गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ जप्त केले आहेत. या प्रकरणी चार आरोपींविरुद्ध अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हातकणंगले तालुक्यातील अण्णाभाऊ साठेनगर रुई इथं पहाटे जवळपास 5 वाजता पोलिसांनी सापळा रचून एका अशोक लेलँड टेम्पोमधून मोठ्या प्रमाणात गुटखा जप्त केला आहे. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये तब्बल 31,45,000 रुपयांचा गुटखा, विमल पान मसाला आणि V1 तंबाखू तसंच एक टेम्पो आणि मोबाईल फोनचा समावेश आहे. या प्रकरणी यासीन दस्तगीर जमादार, अविनाश वडगावे, अनिकेत मांगलेकर आणि प्रमोद पाटील या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील मुख्य आरोपी यासीन जमादार हा टेम्पो चालवत होता, तर गुटख्याचा माल अविनाश वडगावे आणि अनिकेत मांगलेकर याचा असल्याचं फिर्यादीत नमूद आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शरद मेमाने आणि त्यांच्या पथकानं केली आहे. गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ मानवी आरोग्याला घातक असल्यानं या कारवाईमुळे बेकायदेशीर वाहतुकीला मोठा आळा बसेल असं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे.